Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
गोमांस कत्तल टोळीवर पोलिसांचा करडा प्रहार, जिल्ह्याबाहेर हद्दपार. झेंडीगेट परिसरात चालणाऱ्या बेकायदेशीर गोवंश कत्तल व मांस विक्री व्यवसायावर अखेर पोलिसांनी चहूबाजूंनी कडक कारवाई करत चौघांच्या टोळीला Ahilyanagar जिल्ह्याच्या हद्दीबाहेर हद्दपार केलं आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक माननीय श्री सोमनाथ घारगे यांच्या ॲक्शन मोडमध्ये दिलेल्या आदेशानंतर ही धडक कारवाई करण्यात आली. पोलीस तपासात उघड झालं की झेंडीगेटमधील ही टोळी गेल्या काही वर्षांपासून संघटित पद्धतीने गोवंश जनावरांची कत्तल करून त्यांचे मांस खुलेआम विक्री करत होते. त्यामुळे सार्वजनिक आरोग्य धोक्यात येत होते आणि धार्मिक सलोखा बिघडण्याचा संभाव्य धोका निर्माण झाला होता. हद्दपार झालेली गुन्हेगारी चौकडी. ओवेस रशीद शेख, वयवर्ष चोवीस, टोळी प्रमुख, राहणार आंबेडकर चौक. शोएब रौफ कुरेशी, वयवर्ष अठ्ठावीस, टोळी सदस्य, राहणार कारी मस्जिद जवळ. फैसल असलम शेख, वयवर्ष एकोणीस, टोळी सदस्य, राहणार हमालवाडा. मुसाबीर युनुस कुरेशी, वयवर्ष बावीस, टोळी सदस्य, राहणार झेंडीगेट. या सर्वांवर भारतीय दंडसंहिता, महाराष्ट्र प्राणी संरक्षण अधिनियम एकोणीसशे पंच्याण्णव तसेच प्राण्यांना क्रूराने वागवण्याचा प्रतिबंधक कायदा एकोणीसशे साठ अंतर्गत गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. यापूर्वीही कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर पाचशे एकवीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस, चारशे अठ्ठ्याण्णव ऑब्लिक दोन हजार चोवीस, एक हजार पाचशे एकोणनव्वद ऑब्लिक दोन हजार तेवीस इत्यादी प्रमाणे गुन्हे नोंदवले गेले होते. पोलिसांनी सादर केलेल्या सबळ पुराव्यांच्या आधारे महाराष्ट्र पोलीस कायदा कलम पंचावन्न अंतर्गत ही टोळी जिल्ह्यातील कायदा सुव्यवस्थेला धोका पोहोचवणारी ठरवण्यात आली. त्यांना बचावासाठी संधी देण्यात आली, परंतु त्यांनी मोघम व असमाधानकारक माहिती सादर केल्याने त्यांच्या विरोधातील कारवाई अंतिम करण्यात आली. या कारवाईत पोलीस निरीक्षक प्रताप दराडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक योगिता कोकाटे यांच्या नेतृत्वाखाली कोतवाली पोलीस स्टेशनच्या वतीने विशेष पथकाने जबरदस्त कार्यवाही केली. Police head constable Sandeep Pitale, महिला police head constable Rohini Darandale, police constable Deepak Rohokale, Rahul Gundo आणि अन्य अधिकाऱ्यांनी चोख कामगिरी बजावली. पोलीस अधीक्षकांचा स्पष्ट इशारा, गोवंश कत्तल करणाऱ्यांना जिल्ह्यात थारा नाही. जिल्ह्यातील नागरिकांनी अशा बेकायदेशीर प्रकारांबाबत तत्काळ पोलिसांना माहिती द्यावी, असे आवाहन माननीय पोलीस अधीक्षकांनी केलं आहे. कायद्याचे राज्य प्रस्थापित करण्यासाठी अशी कठोर भूमिका घेतली जाणे गरजेचे होते आणि ती प्रभावीपणे राबवण्यात आली आहे. प्रतिनिधी Azhar Sayyad, Nagar news twenty four, Ahilyanagar.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.